नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. सकाळी सकाळी वॉक करण्यासाठी निघालेले आहे. तुम्हालासुद्धा आजूबाजूचा परिसर दाखवते. पॉझिटिव्ह अफर्मेशन्स लिहिणं किंवा जी गोष्ट आपल्याला हवी आहे ती व्हिज्युअलाइज करणं, त्या गोष्टीचं चित्र आपल्या डोळ्यासमोर जसंच्या तसं उभं करणं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कधी सत्यात उतरतील? जेव्हा आपण मनाने सतत चांगले विचार करू. चांगले कर्म करणं म्हणजे दुसऱ्यांसाठी आपण सगळ्या चांगल्या गोष्टी करत असतो, पण मनात त्यांच्याबद्दल जर वाईट विचार आपण करत असू तर ते बरोबर नाही. मनाने पण चांगले कर्म आपल्याला करायचे आहेत, मनात पण चांगले विचार आणायचे आहेत. यासाठी सगळ्यात चांगला मार्ग नामजपाचा आहे. तुम्ही रामनामाचा जप, स्वामींचा जप, विठ्ठलाचा जप, श्रीकृष्णाचा जप करून बघा. त्यामुळे आपले व्हायब्रेशन्स आपण वाढवून ब्रह्मांडाकडे जे आपल्याला हवं आहे ते मागू शकतो. कारण तुम्ही सांगितल्याप्रमाणे 2 तास अफर्मेशन्स लिहिली आणि बाकीचा संपूर्ण दिवस दुसऱ्यांना दोष देणं, स्वतःला कमी लेखणं, चिडचिड करणं, हे सगळं जर करत असाल तर अफर्मेशन्स लिहिण्याचा काहीच उपयोग होणार नाही. सगळ्यात पहिली गोष्ट तर आपल्याला खरंच काय हवं आहे, दिलेलं आयुष्य कंप्लेंट न करता छान आनंदाने जगायचं आहे, ही गोष्ट मनात नक्की करा. कारण कोणीही परफेक्ट नाही, त्यामुळे कदाचित आपल्या आजूबाजूला जी माणसं आहेत त्यांचे सगळेच गुण आपल्याला आवडतील किंवा सगळंच त्यांचं आपल्याला पटेल असं होणार नाही. ही वस्तुस्थिती आपण मान्य करायला हवी. मलाच असं का, माझ्यासोबतच असं नेहमी का होतं, हे बोलणं थांबवलं पाहिजे. नाहीतर तेच तेच बोलून नेहमी तसंच होत राहणार आहे. कोणाला काही देताना, कोणासाठी मनापासून काही करताना आपला भाव काय आहे हेच देवाला समजत असतं. प्रत्येक माणसामध्ये ईश्वर आहे, त्यामुळे कोणाला लागेल असं बोलू नये. दुसरी बाजू म्हणजे जेवढं आपण इतरांना देऊ, जेवढं दुसऱ्यांचं कौतुक करू, दिवसभर छान आनंदी राहू, तेवढ्या चांगल्या गोष्टी वाढत जाणार आहेत. अफर्मेशन्स लिहिण्याच्या आधी थोडा आपल्यामध्ये आपण नक्कीच बदल करायला हवा, म्हणजेच अफर्मेशन्स लिहिण्याचा चांगला फायदा दिसून येईल. निगेटिव्ह विचार येणं, एखाद्याचा राग येणं, चिडचिड होणं, हे सगळे इमोशन्स प्रत्येकामध्ये असतात. परंतु येणारे हे जे निगेटिव्ह विचार आहेत ते धरून न ठेवता ते सोडून देण्याची सवय आपण लावून घेतली पाहिजे. सतत आपण आनंदी असू असं सुद्धा होणार नाही, पण विचारपूर्वक आपण जर स्वतःवर काम केलं तर हे इमोशन्स आपण कंट्रोल नक्कीच करू शकू आणि आपल्याला हे कंट्रोल करता येतील. सगळ्यांनाच म्हणजे सगळ्यांनीच आपल्या म्हणण्याप्रमाणे वागायला हवं. हा अट्टाहास आपण सोडला म्हणजे खूप सोपं होईल.
तुम्हाला वाटेल हे बोलणं सोपं आहे, पण खरंच आपण दिवसभराचं जे आपलं रुटीन आहे ते चेंज केलं, सकाळचा वेळ छानपैकी घालवला तर हळूहळू पॉझिटिव्ह बदल आपल्यात घडून येईल. घरातली स्त्री आनंदी राहिली तर संपूर्ण घर आनंदी होईल. त्यामुळे स्त्रियांनी म्हणजे आपणच छोटे छोटे हे बदल घडवायला हवेत. सतत कंप्लेंट करणं सोडून जे आपल्याकडे चांगलं आहे ते आठवून आपण नेहमी आनंदी होऊ शकतो. धन्यवाद.